आज आपण सारसनगरच्या पुढच्या भागामध्ये आलेलो आहोत. आमदार संग्राम जगताप यांचा प्रचार या सारसनगरमधून सुरू झालेला आहे. आमदार जगताप यांचं जीवनातलं अर्धे दिवस, अर्ध आयुष्य या सारसनगरमध्ये गेलेलं आहे. या सारसनगर भागामध्ये त्यांच्या पत्नी या नगरसेविका आहे आणि इथूनच आमदार जगताप यांची सुरुवात झालेली होती. आमदार जगताप आपल्या पाठीमागे प्रचार करत आहेत आणि लोकांना भेटीगाठी घेत आहेत. मात्र आमदार जगताप यांच्या प्रचारासाठी इथं त्यांच्या स्वागतासाठी ढोल ताशे सगळ्यांचा बंदोबस्त इथं केलेला आहे. आमदार जगताप हे कशा पद्धतीने विकास करतायत हे आपण सारसनगरमधनं जाणून घेणार आहोत. आमदार जगताप यांच्यावर आरोप लागतात की ते फक्त बॅनरबाजी करतात, परंतु नग या शहरामध्ये सारसनगर या भागामध्ये आपण आलेलो आहोत आणि लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. हे सगळे मुलं, लहान मुलं आणि हे सगळे जमलेले आहेत. नमस्कार, टाइम्स ऑफ अहमदनगरमध्ये आपलं स्वागत. आमदार संग्राम जगताप हे विकास करत नाहीत, हे फक्त भूल थापा मारतात असं आरोप त्यांच्यावर लागलेला असतो. या संदर्भात आपण नागरिक शहरातले आणि सारसनगरमध्ये राह- रहिवासी म्हणून आपण काय प्रतिक्रिया द्याल?
काय नाही, हे प्रचाराचा भाग आहे. लोक विरोधक जे बोलतात संग्राम भैया काम करत नाही काय नाही, पण माझा त्या फॅमिलीशी संबंध अठ्ठ्याहत्तरपासूनचा आहे आणि संग्राम भैया अरुण काकांपासून माझा संबंध आहे त्या फॅमिलीशी.
अरुण काकांपासून तुमचा संबंध आहे त्यांच्यासोबत?
आणि काम करत नाही असं नाही, छोटं जरी काम असलं नुसतं सांगितलं तरी काम होतं, असं काय नाही आहे. पण हे जे भोकाडी दाखवली जाते विरोधाकडून, हे काम करत नाहीत, हे काम करत नाहीत, ताबेबारी किंवा काय, एक साफ झूट आहे.
नाही, तुम्ही अ, अरुण काका जगताप यांच्या सोबत आहात, म्हणजे तुम्ही त्यांचे जुने मित्र असाल किंवा त्यांचे तुमचे जुने संबंध असतील, म्हणून एक वडिलांचे मित्र म्हणून तुम तुमचं अ, काम ते ऐकत असतील आमदार जगताप, की तू सर्वसाधारण नागरिक म्हणून तुमचं काम ते करतात?
नाही, माझा सर्वसाधारण नागरिक म्हणून मी गेलेलो आहे आणि काकाचं काकांचा मित्र म्हणून मी आदर करतातच ते थोरामोठ्यांची, असं तोही भाग नाही. पण तो एक विशेष म्हणजे त्यावेळेसपासून म्हणजे लहानपणापासून मी त्यांना ओळख ओळखतोय आणि सामान्य नागरिक म्हणून जेव्हा पाहतो तेव्हा कुणाला आलं ना, कोणी ओळखीचा असो नसो, त्याला त्याच्याशी संबंध साधतात, त्याच्या हाय हॅलो करतात. लहान मुलं असली तरी त्यांच्याशी बोलतात, लहान मुलं कौतुकाने फोटो काढा म्हणतात, हे करा म्हणतात, त्यांना ते सप हे सपोर्ट करतात, मार्गदर्शन करतात.
आपल्यासोबत अजून लोक आहेत, आपण काय सांगताल आमदार संग्राम जगतापांसंदर्भात काय सांगताल? तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही काहीतरी बोला.
नाही. बोला, तुम्ही बोला.
तुम्ही सारसनगरचे रहिवासी आहेत का?
हा, रहिवासी बोलायला लावा.
कुठं राहता तुम्ही? अहो, तुम्ही कुठं राहता?
तुम्ही राहता कुठं? ॲड्रेस सांगा ना.
भवानीनगर मार्केट आहे.
भवानीनगरमध्ये विकास झालाय का?
हो,
काय केलं आमदार साहेबांनी तिथं?
आमच्या इथं रस्ते सोय आहे, पाण्याची सोय आहे.
मग तुम्ही असं मनापासून त्यांचा प्रचार करताय की फक्त पंचे घालून फिरताय?
म मनापासून करतो आम्ही.
मग तुम्ही बोलत नाही आमच्याशी,
नाही, बोलतोय ना.
तुम्ही दुसरीकडे आम्हाला वाट दाखवत होता.
नाही नाही नाही, तसं काही नाही, बोलतोच आहे ना.
बळजबरी आमदार जगतापांचा प्रचार करताय का?
नाही नाही नाही, ते नाही.
असं नाही ना?
नाही.
अजून लोक आपल्यासोबत जुडलेले आहेत इथं. नमस्कार.
नमस्कार.
आमदार संग्राम जगताप हे प्रचार करतायत आणि नुकत्याच निवडणुका येऊन थांबलेल्या आहेत. आमदार जगताप यांनी सारसनगरमध्ये काय पद्धतीने कसा विकास केला आहे?
आता सारसनगरमध्ये सर्व रस्ते झाले, सिमेंटचे रोड झाले, पाण्याची व्यवस्था झाली, फे फेस टू पाणी आलं आता. त्यामुळे पाण्याला आता पहिलं अडचण यायची, आता अडचण येत नाही दहा वर्षापासून. त्यामुळे एकदम ज सगळे म्हणजे पब्लिक बी सुखी झालेली आहे आणि एकदम लोकांना समाधान आहे.
तुम्ही आमदार संग्राम जगतापांचे चाहते, त्यांना मतदान करणार.
हो हो,
मग तुम्ही अजित पवारांचं हे सिम्बॉल लावलंय, पण इथं कुठं आमदार जगतापांचा सिम्बॉल दिसत नाहीये.
तसं काही नसतं ना, असं कोणी कोणाला सिंबल लावलं असं विषय नसतो काहीच. जे आमच्या मनामध्ये तेच आम्ही बोलणार ना.
तुमचा नेता कोण, अजित पवार की संग्राम जगताप?
संग्राम भाई जगताप
मग संग्राम भैया जगतापांचा कधी लावणार?
लावू ना, त्यांचं त्यांच्या बॅ त्यांनी छापायला टाकलेले आहेत, ते उद्या परवा.
संग्राम भैयांनी अजून काही छापलेलं नाहीये आणि ते नक्कीच छापतील आणि हे असा विश्वास व्यक्त करत आहेत की संग्राम भैया जगताप पुन्हा येतील. अजून लोक आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
नमस्कार. आमदार संग्राम जगताप यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
आमदार संग्राम जगताप यांच्याबद्दल सांगायचं जर झालं तर दहा वर्षापूर्वीचं पाहिलेलं आपण नगर आणि ह्या दहा वर्षात बदललेलं नगर, आजपर्यंतच्या मागचे जे आमदार होते इतिहासात सहाशे कोटीचा निधी आणणारा आमदार हा नगर शहराला लाभलेला नाही आहे आणि सहाशे कोटी रुपयाच्या निधीच्या माध्यमातून नगर शहर पूर्ण बदलतंय.
ते एका नगरसेवकांनी सांगितलं की नगर शहरामध्ये निधी आलेलाच नाही, आमदार संग्राम जगताप हे दिशाभूल करतायत. हे किती कितपत तथ्य आहे?
हो, हे सांगणारे जे आहेत ना पावसाळी छत्र्यासारखे उगवतात, इलेक्शन आलं की तेवढ्यापुरती फक्त बडबड करायची. जर निधी आलाच नाही आहे तर हे समोर जे रोड दिसतात तुमचा कॅमेरा लावा आणि हे पहा ह्या बाजूला रोड लावा, इकडे इकडे कॅमेरा लावा, हे सगळं उजेड हे सगळं हे बदललेलं आहे ना. आणि जे फक्त फायली घेतात माहितीच्या अधिकारात काहीतरी घ्यायचं आहे आणि जे कागदपत्र म्हणजे फक्त मीडिया पुढं दाखवायचे आणि जर त्यांच्याकडे खरंच कागदपत्र आहे तर त्यांनी दाखल करायचे ना, आणि त्याचं दूध का दूध पाणी का पाणी करायला आम्ही तयार आहे ना. संग्राम यांचे कार्यकर्ते
आता तुमच्या तुमच्या सारसनगरमध्ये रोड झाले, लाईट झाल्या, अजून काय अपेक्षा आहे तुम्हाला? आमदार जगतापांनी अजून इथं काय केलं पाहिजे?
नाही, हे रोड झाले, लाईट झाले, ह्याच्या व्यतिरिक्त इथं पंधरा कोटी रुपये खर्चून जे क्रीडा संकुल होत आहे आणि हे नुसतं सारसनगरची शान नाही, हे नगर जिल्ह्याची शान आहे आणि याच्यासाठी भैयांनी जो स्वतंत्र निधी आणला आहे अशा प्रकारचं ते ते देखील काम आहे.
त्यानंतर काही गार्डन विकसित करून राहिलेले आहेत भैया. म्हणजे असे भरपूर कामं आहेत. म्हणजे सारसनगरची जी ओळख जर का पाहिलं ना, चिखलाचं उपनगर म्हणजे दहा वर्षापूर्वी या ठिकाणी जर यायचं जर झालं तर एक किलोमीटरवर गाडी लावावं लागायची आणि यायची. आज परिस्थिती जर का तुमचा मीडियाचा कॅमेरा जर का तुम्ही घेऊन जर गेले तर सारसनगरमध्ये असा कोणताच रोड राहिला नाही. शहराचं बोलायचं झालं तर भरपूर आहे, पण सारसनगर बरोबर मी तुमच्याबरोबर एक तास बोलू शकेल आणि त्याच्यामुळे आमची सारसनगर जास्त.
आपल्यासोबत आपल्यासोबत सगळे बोलतायत, परंतु माझी नजर खूप उशिरा गेली. ज्येष्ठ नेते आणि एक मुरब्बी राजकारणी म्हणून जे आपले आहेत आणि अनेकांचे ते मार्गदर्शक आहेत, अनेक नेते त्यांनी घडवले आणि एक संयमी माणूस आणि संयमी चेहरा म्हणून ज्यांची ओळख आहे असे संजय चोपडाजी आपल्यासोबत आहेत. साहेब, तुम्ही हे आमदार जगतापांचं कौतुक करतायत किंवा त्यांच्याबद्दल सांगतायत त्यावेळेस तुम्ही मोबाईलमध्ये पाहतायत, परंतु तुम्ही कुठं प्रतिक्रिया द्यायला पुढं नाही आले.
मी चाललं होतं रोजच आमचे चेहरा पाहून लोक बी वैतागलेत. हे फ्रेश चेहरा, हे हे जे लोक आहेत हे मनापासून बोलतात, दिठीपासून असं इथून नाही बोलत कोणी ना. ह्यांचं प्रेम आहे संग्राम भाईवर.
मग तुम्ही मनापासून नाही बोलत.
नाही, मी तर मनापासून साहेब, आपण तर फाडो तर विवाद निकलने वाला आहे. आणि तुम्ही
दिल दिल फाडो संग्राम भैया निकलेंगे,
साहेब निघले आणि तुम्ही जे सांगितलं का बुवा निधी आणला नाही, अरुण काका निघले ना, अरुण काका हो, आता तुम्ही असं हे नका करू आमच्या ते परत <laughs> असं
अरुण काका नाही निकलेंगे, मग तुम्ही म्हणले ना संग्राम भैया निकलेंगे. नाही, कारण कारण तुमचे आणि अरुण काकांचे संबंध आहेत आणि मग संग्राम भैया जगताप की अरुण काका जगताप?
आज वैसा नाही. आज आता आज संग्राम जगतापची वेळ आहे, अरुण काका आमच्या मनात आहे ना, पण आज जगतापाचे शेवटी जे जगताप आमचं सचिन भाईबरोबर प्रेम आहे. मग आता काय आमच्या ह्याच्यात तिघाचं हे करून टाकता का तुम्ही?
आमचे जगताप कुटुंबीयाशी संबंध आहेत, जगताप कुटुंबीय संबंध आहेत. तुम्ही असं म्हणू नका अरुण काका का संग्राम भैया, जगताप कुटुंबीय.
आम्ही राम भक्त हनुमान आहे जगतापाचे.
नाही, आता जगताप कुटुंबियांचं तुम्ही घेतलं. संजय भाऊ, मला तुम्हाला एक विचारायला आवडेल की खूप जण तुमच्याकडनं अनेक गोष्टी शिकलेले आहेत. आज तुम्ही मुरब्बी नेते म्हणून नगरमध्ये एक तुमची ओळख आहे, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी तुमचा अनुभव आहे. आता तुम्ही जगताप कुटुंब म्हणले, मग कोतकर कुटुंब पण जगताप कुटुंबाचा एक भाग आहे.
साहेब, तो हा राजकारणाचा विषयच नाही, तो त्यांचे फॅमिली रिलेशन आहेत, ते एकमेकाचे समधे आहेत, ते ते विषय राजकारणात तिथं आणूच नाही ना आपण. ते ते त्यांचं हे करते ना सर, ते त्यांचे साडू आहे, त्यांची बहीण त्यांच्या घरात आहे, आम्हाला अधिकारच नाही त्यांच्या संबंधावर बोलण्याचा. आणि आता आता असं आता आता इलेक्शन आहे, इलेक्शनचा हा विषयच होऊ शकत नाही.
तुम्हाला असं वाटतं
इलेक्शनचा विषय हा विकास किंवा काय केलेले कामं ह्याच्यावर भर देऊन बोलायचा असतो. ते बाकीचा विषय तर काढून गैरसमज करून किंवा हे पेरून त्याचा याचा फायदा नाही सर.
पंचवीस वर्षानंतर आमदार संग्राम जगताप यांना संधी देण्यात आली दोन हजार चौदा साली, असं तुम्हाला वाटतं की दोन हजार चोवीसला दुसऱ्या एखाद्या उमेदवाराला संधी दिली पाहिजे?
नाही सर, यांनी खूप काम केलेलं आहे नगर शहराकरता. तुम्ही तर दहा वर्षाचा म्हणता, मी तो अजून पंचवीस वर्ष ह्याला देण्यात येऊ,
अजून पंचवीस वर्ष यांनाच.
पच्चीस साल इसको कर यंग है ना सर.
अभी तो यंग है ना, बा, बाकी के दूसरे आमदार अस्सी अस्सी नब्बे नब्बे साल के न- के, के ये करते तो फिर इन्होंने क्यों नहीं करने का काम? काम करता करके करने का, अगर काम नहीं करता तो कुछ नहीं करता.
आता अ, संजय चोपडा आपल्याशी बोलतायत, परंतु संजय चोपडा जसं म्हणले की आम माझा चेहरा बघून बघून लोक बोर झाले, त्याच्यामुळे आता दुसरे लोक डावलतायत की त्यांना आता थांबवा आणि आम्हाला बोलू द्या. त्यांच्याकडे आपण येऊयात. स्थानिक नागरिक आहेत. दादा, तुमचं नाव काय?
प्रशांत येवले.
प्रशांत येवलेजी, तुम्ही अ, सारसनगरचे रहिवासी आहेत.
हो,
आमदार संग्राम जगतापांनी काय केले?
भरपूर काम केलेले आहेत.
कामं सोडून त्याच्या व्यतिरिक्त काय केलं का नाही? का आम्ही येणार किंवा अ, आमदार जगताप प्रचार करणार म्हणून तुम्हाला सांगण्यात आलं की रोड बनले, लाईट बनले, एवढं फक्त सांगा.
नाही, जी वस्तुस्थिती आहे ती सगळ्यांना पाहते, ते दिसते. म्हणजे असं काही कोणाचं कौतुक करायचं म्हणून नाही, पण वस्तुस्थिती. कारण सुरुवातीला ज्यावेळेस आता समजा हे माझं दुकान आहे आणि मला इथं राहायला सात जवळपास कमीत कमी पंचवीस तीस वर्ष आलेली आहेत. सुरुवातीचा काळ सांगायचं म्हटलं तर पुलाच्या तिथं गाडी लावायची आणि आम्ही लहान होतो तर आमच्या घरच्या हाताला धरून आम्हाला पायी पायी आणायची, अशी परिस्थिती होती. मग तेच काळ जसं बदलत गेलं आहे आणि भैयांचं मार्गदर्शन जसं आपले नगरसेवक, म्हणजे खास करून आम्ही म्हणतो त्यांना मोबाईल नगरसेवक प्रकाशजी भागानगरे, त्यांना कधीही फोन करा, कधी निम्म्या रात्री फोन करा, काही अडचण असो, सुखदुःख असो, ते माणूस एकदम तत्पर आहे कामाच्या बाबतीत.
आता आता हे सगळं तुमचं दुकान आहे, अनेक लोक मी पाहतो इथं येत आहेत, काही लोक पाणी पित आहेत, काही लोक वेफर्स खात आहेत, काही लोक चॉकलेट्स खात आहेत. हे सगळं आता आमदार साहेबांच्या बिलामध्ये लागणार?
नाही नाही, जे ते स्कॅन करते, एवढं डिजिटल युग आहे.
पैसे मिळत आहेत का सगळ्यांचे?
शंभर टक्के पैसे
आमदार साहेबांच्या बिलामध्ये नाही लागणार?
काय कारण त्याच्या बिलामध्ये लावायचं.
नक्की सारसनगरचे लोक एकदम अ, मनमिळाऊ आहेत त्यांना.
मुळात सारसनगर आहे ना दहशतमुक्त झालेलं आहे
आणि दुसरं खास
आता
भैया आल्यामुळे.
करून खास
आमचं सारसनगर हे ब- संग्राम भैया आणि अरुण काका आल्यानंतर आहे ना भयमुक्त झालेलं आहे.
तुम्ही म्हणले भैया आल्यामुळे सारसनगर भयमुक्त झालं, पण याच्या पूर्वी पण पंचवीस वर्ष भैयाच होते ना?
हो, ते भैया होते, पण त्यांची काम करण्याची पद्धत वेगळी होती. त्यांची काम करण्याची पद्धत काय आहे? विकास हे होताही रहता है, हे एक प्रक्रिया आहे. हेच उद्योग केले. आता उद्योग कोणते आहेत की इथं प्रॉपर काम दिसतं, हेच उद्योग आहेत ना. आता त्यांनी फक्त भावनेशी अं, खेळ करायचा आणि हेच उद्योग केले. पंचवीस वर्ष राजकारण, शहराचा विकास नाही, बाकासच केला त्यांनी.
नाही, नक्कीच.
खास करून मला एक गोष्ट सांगा वाटते, लॉकडाऊनच्या मधला माझा अनुभव आहे. आपण जर पाहिलं तर आजूबाजूला काही उपनगरामध्ये ना लोकांना बाहेर येण्याची सुद्धा भीती होती. म्हणजे जे सहकार्य म्हणतो आपण, म्हणजे एवढं लॉकडाऊन झालं, तीन वर्ष होतं, पण अजिबात म्हणजे एकदम रिलॅक्स लोकच राहिले, कोणाला अडचण नाही, काय नाही. आणि जरी कोणाला काही अडी अडचण जी दवाखान्याच्या बाबतीत असो काही असो, तर भैया एकदम तत्पर होते त्या बाबतीत. आणि बागानगरी साहेब बी आहे ना, म्हणजे प्रत्येकाला तेवढंच केअरफुल, घरच्या सदस्यासारखं त्यांनी सहकार्य केलेलं आहे. म्हणजे हे माझे वैयक्तिक.
आमदार संग्राम जगताप यांनी अ, फक्त काम केलेलं आहे असं जरी हे लोक सांगतायत तरी आपण लहान मुलांच्या पण काही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. हे लहान मुलं आपल्यासोबत आहेत. इकडे बरोबर, काय नाव होतं तुझं?
सूरज.
सूरजकडे कॅमेऱ्याकडे बघ.
आमदार संग्राम जगतापांना ओळखतोस का?
हो.
कधीपासून ओळखतोस?
लई दिवसापासून.
काम करतात का?
हो.
का फक्त भूल थापा देतात?
नाही.
काय कामं केले त्यांनी शहरात?
हे रोड आणि ते बनव.
तुमच्या तुमच्या आता हे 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 मुलं अं, घोषणा देत आहेत. आता यांच्या घोषणा आपण ऐकूयात. मुलं घोषणा देत आहेत. काय घोषणा देतोस बाळा?
विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.
संग्राम भैया पुन्हा येतील का? आले पाहिजे का?
हा.
आणि हे स- सगळे लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत ते ज्येष्ठ नगरसेवकांपर्यंत संग्राम जगताप यांची क्रेज आहे आणि संग्राम जगताप हे काम करतायत आणि कामाच्या माध्यमातून मतं मागायला येतात असं लोकांची प्रतिक्रिया आहे. अशाच एका नवीन भागासोबत आपण सारसनगरच्या अजून एका ठिकाणी जाऊयात. संग्राम जगताप भूल थापा मारतात की विकास करतात याच्या अंतर्गत आपण सारसनगरमध्ये आता फिरणार आहोत.
डॉक्टर संदीप सुराणा यांचे city care multi speciality hospital, पंचवीस बेडचे सुसज्ज अद्ययावत अतिदक्षता विभाग, अपघात व ट्रॉमा सुसज्ज युनिट, रेडिओ डायग्नोस्टिक विभाग, डिजिटल एक्स रे, सुसज्जित वातानुकूलित operation theatres, computerised pathology lab, पूर्णवेळ डॉक्टर, स्वतंत्र बर्न वॉर्ड, सर्व सोयीसुविधांनी युक्त असं अत्याधुनिक यंत्रणांनी सज्ज डॉक्टर संदीप सुराणा यांचे city care multi speciality hospital, Viraj estate, Tarakpur bus stand समोर, तारकपूर, अहिल्यानगर. मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न पंचावन्न एक्केचाळीस पंचावन्न.